श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आपण या व्हिडिओमध्ये बारा राशीनुसार व्यक्तींच्या पंधरा खास गोष्टी आणि त्यातल्या भाग्यवान राशी कोणत्या आहेत हे जाणून घेणार आहोत. प्रत्येक राशीनुसार व्यक्तीचा स्वभाव आणि त्याची खासियत काय असते हेही पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा व तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. मेष रास. कमी बोलणारे, गर्विष्ठ, हट्टी, प्रेम प्रकरणात नाखुश रागावलेले व वाईट कृत्य करणारे, नोकर व महिलांमुळे त्रासलेले व मेहनती, हुशार, यांत्रिक कामात यशस्वी आहेत. दुसरी रास आहे म्हणजे मेष राशीचेच लोक आकर्षकही असतात. त्यांचा स्वभाव काहीसा उग्र असू शकतो. दिसायला सुंदरही असतात. या लोकांना कोणाच्याही दबावाखाली काम करायला आवडत नाही. त्यांचे चरित्र स्वच्छ आणि आदर्शवादीच असते. तिसरा, बहुमुखी प्रतिभा आहे हे समजण्यावर वर्चस्व मिळवतात आणि सन्मानही मिळवतात. चौथा, कोणताही निर्णय घेण्यात खूप घाई करतात व हाती घेतलेले काम पूर्ण केल्याशिवाय मागेच हटत नाहीत. हे सर्व मेष राशीच्या लोकांचे खास वैशिष्ट्ये आहेत. पाचवं वैशिष्ट्य आहे, या राशीच्या लोकांचा स्वभाव लाभ नसतो, इतरांना मदत करणे चांगलेच वाटते. सहावं, कल्पनाशक्ती मजबूत असते आणि ते लोक खूप विचारही करतात. सातवं, स्वतःचा जसा स्वभाव आहे तसाच दुसऱ्यांकडूनही अपेक्षा ठेवतात, यामुळे फसवणूकही होते. आठवं, अग्नितत्वाचा असल्यामुळे क्रोध लवकर येतो, कोणतेही आव्हान स्वीकारण्याची प्रवृत्ती असते. नववा, अपमानात सहजासहजी विसरले जात नाहीत, हे लक्षात ठेवले जातात. जेव्हा संधी मिळते तेव्हा तो बदला घेण्यास कमीही पडत नाहीत. दहावा, स्वतःच्या जिद्दीला चिटकून राहणे देखील मेष राशीचा स्वभाव आढळते. तुमच्यात एक कलाकार दडलेलाच असतो. अकरावा, प्रत्येक कार्य करण्यास सक्षमच असतात. बारावा, स्वतःच्या इच्छेनुसार दुसऱ्यांना वागायला लावतात आणि यामुळे शत्रूही निर्माण होतात. तेरावा, या राशीच्या लोकांना एकच काम पुन्हा पुन्हा करायला आवडत नाही. चौदावा, एकाच ठिकाणी जास्त वेळ राहणे चांगले नाही, नेतृत्व क्षमता उच्च आहे. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांचे खास वैशिष्ट्य काय आहे हे जाणून घेणार आहोत. एक, या राशीचे चिन्ह बैल आणि बैल हा स्वभावाने खूप कष्टाळू आणि साधारणपणे तो शांतच राहतो, पण जेव्हा त्याला राग येतो तेव्हा तो खूप चिडतो. दुसरा, वृषभ राशीच्या लोकांमध्ये बैलांसारखा स्वभावही आढळतो. वृषभ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे.
तिसरा, यामध्ये कृतिका नक्षत्राचे तीन चरण, रोहिणीचे चारही चरण आणि मृग राशीचे पहिले चरण आणि समाविष्ट आहेत. चौदा चौथा, पिता पुत्र यांच्या जीवनात मतभेद होतात. व्यक्तीचे मन सरकारी कामाकडे असते आणि सरकारी कंत्राटी कामे करून घेण्याचीही क्षमता असते. पाचवं गोष्ट आहे, वडिलांकडे जमिनीच्या कामातून किंवा जमिनीतून उदरनिर्वाहाचे साधन आहे आणि व्यक्ती मुख्यतः तामसिक आहारात रस दाखवते. सहावा, गुरुच्या प्रभावामुळे व्यक्तीमध्ये ज्ञानाचे महत्त्व निर्माण होते आणि जेव्हा हे बोलतात तेव्हा ते स्वाभिमानाबद्दलच बोलत असतात. सातवा, शिक्षण आणि त्यांचे सरकारी क्षेत्रातील काम व्यक्तीला आकर्षितही करतात. आठवा, तुमच्या आयुष्यात अनेक व्यावसायिक सहली आहेत आणि तुम्ही तुमचे जीवन तुमच्या स्वतःच्याच तत्वावर घालवतात. नववी गोष्ट आहे, मनात नेहमी एक योजना असते आणि अनेक वेळा ते स्वतःच्याच गटात अडकतात. दहावा, या राशीतील लोक सौंदर्यप्रेमी आणि कलाप्रेमीही आहेत. कलाक्षेत्रात व्यक्ती स्वतःचेच नाम कम कमवतात. अकरावा आहे, रोहिणीच्या चौथ्या घराचा स्वामी चंद्र आहे. व्यक्तीच्या आत नेहमी चढ उतारांची स्थिती असते आणि तो स्वतःच्या मनाचाही राजा असतो. बारावा, चंद्रबुध व्यक्तीला अधिक कन्यादान करतात आणि आईसोबत वैचारिक मतभेदाचे वातावरणही निर्माण करतात. तिसरी रास आहे मिथुन रास. या राशीचे तिसरे चिन्ह आहे राशीचे प्रतीक तरुण जोडते आहे आणि ही दुहेरी स्वभावाची राशी आहे. मृगशिरा नक्षत्राच्या तिसऱ्या चरणाचे स्वामी मंगळ शुक्र आहे आणि मंगळ शक्ती आहे आणि शुक्र माया आहे. माझ्या तिसरा आहे, माझ्याबद्दलच्या भावना व्यक्तीच्या आत आढळल्यात आणि व्यक्ती नेहमी आपल्या जीवनसाथीदाराकडे एक शक्ती म्हणून सादर करते. तसेच काही वेळा घरगुती कारणावरूनही आपापसात तणावही निर्माण होतो. चौथा आहे, मंगळ आणि शुक्र यांच्या संयोगामुळे स्त्रीरोग आढळण्याची अधिक क्षमता व्यक्तीकडे असते. पाचवा आहे, व्यक्तीला वाहनांचे चांगले ज्ञान आहे. नवीन वाहने आणि आनंदाची साधने यांचे प्रचंड आकर्षण आहे. घराच्या सजावटीकडे त्यांचा अधिक कल असतो. सहावी गोष्ट आहे, मंगळामुळे व्यक्ती आपल्या शब्दांचा माणूसच बनतो. सातवं, गुरु हा आकाशाचा राजा आहे. राहू हा गुरुचा शिष्य आहे आणि दोन्ही मिळून व्यक्तीमधला दैवी शक्ती वाढवतात. आठवा, या राशीच्या लोकांमध्ये विश्वाबद्दल जाणून घेण्याची जनक्षमता असते. तो विमान आणि उपग्रहाविषयीचे ज्ञान वाढवतो. नववी गोष्ट आहे, राहू आणि शनीच्या संयोगाने व्यक्तीमध्ये शिक्षण आणि शक्ती निर्माण होते. व्यक्तीचे काम शैक्षणिक ठिकाणी किंवा वीज, पेट्रोल किंवा वाहनांशी संबंधित कामांमध्ये आढळते.
दहावी गोष्ट आहे, प्रत्येक कामात जिज्ञासा आणि तपशील मनामध्ये या राशीच्या लोकांना शोधकार्यात यश मिळत राहते आणि ते पत्रकार, लेखक, मीडिया, व्यक्तिभाषांचे ज्ञान नियोजन करून बनवू शकतात. अकरावं आहे, गुरु जो ज्ञानाचा स्वामी आहे, मंगळाच्या पाठिंब्याने त्याला उच्च पदावर आणि संरक्षण इत्यादी विभागांमध्ये नेतो. बारावी गोष्ट आहे, व्यक्ती स्वतःच्या विचारांमध्ये आणि स्वतःच्या कारणांमध्ये अडकतो. मिथुन राशीचे चिन्ह पश्चिम दिशेने प्रति प्रतिनिधित्व करते आणि त्यांचा जन्म चंद्राच्या निर्णायक कालावधीत होतो आणि त्यांना मिथुन राशीही म्हणतात. तेरावं आहे, बुधाचा धातू पारा आहे आणि त्याची प्रकृती किंचित उष्णता आहे आणि थंडीचे वर खाली होणार आहे, पण इतरांची मन वाचण्याची क्षमता व दूरदृष्टी, अष्टपैलुत्व आणि आर्थिक हुशारीने काम करण्याची क्षमता स्थानिकांमध्येही असते. चौदावं आहे, बुद्धिमत्तेवर आधारित कामातच व्यक्तीला यश मिळते. मत आणि बोलण्याचा आपोआप जन्मलेल्या हुशारीमुळे या राशीचे लोक कुशल मुसदी आणि राजकारणात देखीलही बनतात. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीचे चौथीचे न कर्क आणि या राशीचे चिन्ह खेकडा आहे आणि ही एक परिवर्तनीय रक्कम आहे. दुसरे वैशिष्ट्य आहे, राशीचा स्वामी चंद्र आहे आणि यात पुनर्वसू नक्षत्राचा शेवटचा आणि टप्पा पुष्य नक्षत्राच्या चारही चरणांचा आणि आश्लेषा चरणाचाही आहे व नक्षत्रांच्या चारही चरणांचा समावेश होतो. तिसरी गोष्ट आहे खास, कर्क राशीचे लोक कल्पनाशील असतात. शनी रवी व्यक्तीच्या मानसिकदृष्ट्या अस्थिर बनवतात आणि व्यक्तींमध्ये अहंकाराची भावनाही वाढते. चौथा आहे, त्याला जिथे काम करायचे असते तिथे त्याला नेहमीच त्रास होतो. पाचवं, शनी आणि बुध मिळून व्यक्तीला बुद्धिमान बनवतात. शनी शुक्र व्यक्तीला संपत्तीही देतात. सहावा, शुक्र तिला समजवण्याची कला देतो आणि शनी तिला अधिक आकर्षणही देतो. सातवा, व्यक्ती उपदेशक बनू शकते, बुध गणिताचा समज देतो आणि शनी लेखनाचा प्रभावही देतो. संगणक इत्यादींचा प्रोग्रेसर बनवतात, व्यक्तीला यशही मिळते. आठवं, व्यक्ती उत्कृष्ट बुद्धिमत्ता आहे, पाण्यातून प्रवास करते आणि आवडतेही आणि कृतज्ञ, कामुक, ज्योतिषी, प्रेमी आणि सुगंधी गोष्टींचा विचारही घेत असतात आणि त्यांच्या आईवर एकनिष्ठच असतात त्या. नववं, जेव्हा खेकडा कोणतीही वस्तू किंवा प्राणी त्याच्या पंजेने पकडतो तेव्हा तो सहजासहजी सोडत नाही. त्याचप्रमाणे या लोकांमध्ये आपल्या लोकांशी आणि विचारांना चिटकून ठेवण्याची तीव्र भावना असते.
दहावी गोष्ट आहे, ही भावना त्यांना ग्रहण क्षमता, एकाग्रता आणि संयम हे गुणही देते. अकरावी, त्यांचा मूड बदलायचे वेळ लागत नाही. कल्पनाशक्ती आणि स्मरणशक्ती खूप तीक्ष्ण असते. बारावा, भूतकाळ त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि त्यांचा आयुष्यभर मैत्री कशी टिकवायची हे माहीत आहे आणि ते त्यांच्या स्वतःच्या इच्छेचे स्वामी असतात. तेरावा, ते स्वप्न पाहणारे, कष्टकरी आणि उद्योजकही आहेत. चौदावा, बालपण व बालपणात लोक सहसा कमकुवत असतात, परंतु त्यांचे शरीर वयानुसार विकसितही होते. पंधरावी गोष्ट आहे, कर्ककाल पुरुषाच्या छातीचे आणि पोटाचे प्रतिनिधित्व करत असल्याने तेथील रहिवाशांनी आपल्या आहाराकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. तर आज आपण अशा प्रकारे भाग्यवान राशी कोणत्या आहेत व त्यांच्या पंधरा खास गोष्टी कोणत्या आहेत हे आज आपण जाणून घेतलेले आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे मी आभारी आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.